परवा आमची मुंबईमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जुन्नर, खेडा, आंबेगाव, शिरूर आणि हडपसर या 5-6 मतदारसंघातले लोक आहेत त्या ठिकाणी होते. सगळ्यांची मतं आजमावून घेतलेली आहेत. खरं म्हणजे ही वस्तुस्थिती किंवा माझा आढळराव पाटलांच्या उमेदवारीला विरोध होता आणि त्या संदर्भात मी अनेक वेळा मुलाखती दिल्या आहेत. माझी भूमिका पत्रकारांच्या समोर, नेत्यांच्या समोर मांडलेली आहे. तरीसुद्धा नेत्यांचा आग्रह आहे की आपल्याला आढळराव पाटलांना उमेदवारी देणं फायद्याचं ठरेल. शेवटी जर पक्षाचा फायदा एखाद्या गोष्टीमध्ये होणार असेल तर माझ्या काही भावभावना असतील किंवा माझी काही मतं असतील तर ते मी बाजूला ठेवण्याच्या संदर्भातला विचार या निमित्ताने केलेला आहे. परंतु हे सगळं करत असताना माझ्या कार्यकर्त्यांची मतं आजमावून घ्यावीत, त्यांना विश्वासात घ्यावं आणि ह्या सगळ्या प्रचाराची जी सूत्र आहेत ही आदरणीय वळसे पाटलांकडे द्यावीत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला तयार आहे, अशा प्रकारची भूमिका मी माननीय अजितदादा पवार यांच्याकडे मांडलेली आहेत. यामध्ये अतुल बेनके होता, वळसे पाटील होते, आढळराव पाटील होते, मी होतो, विलास हांडे होते, त्यानंतर चेतन टोपे होते आणि प्रदीप कंद होते आणि त्या ठिकाणी बैठकीला होते. झाले. आता खरं मग कंदसुद्धा त्या शर्यतीमध्ये होते, पण ते भारतीय जनता पक्षाचं काम करतात, ते सोडून त्यांना राष्ट्रवादीमध्ये यायचं होतं. त्यांना उमेदवार दिले असते तर कदाचित ते राष्ट्रवादीमध्ये आले असते. आता सुद्धा आढळराव हे शिंदे सेना सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे, मगच त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देणार आहे. काय स्पष्टपणा नाही. उत्तर पुणे जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय वळसे पाटील साहेब करतात, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची माझी भूमिका ठरलेली आहे. मावळायचा विषयच नाही, सगळी जबाबदारी त्यांच्यावर राहणार आहे. शेवटी आज एखादा मोठा निर्णय घेत असताना त्यांनी काही सर्वेक्षण केलं असेल, त्यांनी काही लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं असेल, कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेतलं असेल, त्याच्यावरनं त्यांनी त्यांचं जर मत बनवलेलं आहे आणि त्यांनी जर सांगितलेलं आहे की आढळराव पाटलांना उमेदवारी द्या आणि पक्ष नेतृत्वाने ते जर मान्य केलं असेल तर जो याच्यामध्ये लीड घेतो, जो तशा प्रकारची भूमिका घेतो, ती जबाबदारी त्यांची राहते. त्यामुळे ते सांगतील ते काम करायला मी तयार आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना पक्षाची भूमिका समजावून सांगतील, आढळरावांना पक्षामध्ये काय घ्यायचं, त्यांना उमेदवारी का द्यायची, हे सगळ्या कार्यकर्त्यांचे ते वार्तालाप करतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.